अभंग क्रमांक 16. सहज समाधी लागली निर्गुणी, खुंटलीसे वाणी नचले पुढे. खुंटला हा शब्द राहिला व्यवहार, झाला साक्षात्कार सदोदित. गळाली इंद्रिये राहिलेसे मन, झाले महाशून्य एकाएकी. विरालीसे शक्ती झालीसे निवृत्ती, झाली ब्रह्मप्राप्ती मुक्ताबाई. म्हणे ज्ञानदेव ऐक मुक्ताबाई, उघडी समाधी घेई जगा माझी. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतःकरणात ज्याप्रमाणे श्रीगुरु निवृत्तीनाथांनी आपली पूर्ण अवस्था होईपर्यंतची संपूर्ण स्थित्यंतरे घडवून घेतली, त्याप्रमाणे आपल्यालाही मुक्ताबाईस पूर्ण अवस्थेस नेण्याकरिता ऊर्ध्व ऊर्ध्व जे गुरुगम्य सखोल अतिगुह्य अभ्यास आहेत ते करून घेणे अत्यावश्यक असल्याचे उत्स्फूर्त जाणवले आणि त्यांनी मागील अभंगातील अनुभव मुक्ताबाईंच्या ठिकाणी उद्भूत करून पुढील गुरुगम्य रीती मुक्ताबाईस ताबडतोब सांगण्यास आरंभ केलेला या प्रस्तुत अभंगात दिसून येत आहे. त्यांनी सांगावयास आरंभ केला, हे मुक्ताबाई, ब्रह्म म्हणजे निर्गुण निराकार अव्यय अच्युत परब्रह्म, केवळ ज्याच्या प्रत्यक्ष अनुभूतीकरिता गीता आणि भागवताच्या 11व्या अध्यायांची निर्मिती झालेली आहे. आता निर्गुण म्हणजे गुणातीत, त्रिगुणांच्याही पलीकडील, म्हणजेच ज्या अवस्थेत त्रिगुणांची उत्पत्ती होते त्या अवस्थेच्याही पलीकडे. मग ती अवस्था कोणती? तर सृष्टीपूर्वीची अवस्था, की ज्यावेळी आकाशादी पंचमहाभूतांचीही निर्मिती झालेली नव्हती. म्हणजेच वेदोपनिषदांच्या शब्दात सांगायचे झाल्यास आकाशाच्या पलीकडे विश्वव्यापक तेजच तेज, त्याच्याही पलीकडे अनाकाश, जेथे काहीच नाही, तेथे त्रिगुणांच्या पलीकडे अवात श्वसन, म्हणजेच किंचित संकोच विकासात्मक आकुंचन प्रसरण करीत असलेली जी केवळ स्वरूपस्थिती, त्यास निर्गुण म्हणतात. नव्हे नव्हे तेच आपले स्वरूप. त्या स्थितीपर्यंत ऊर्ध्व ऊर्ध्व जाणे आहे. कशाच्या आधाराने जाणे होईल? तर मन, बुद्धी, चित्त, अहम आणि या सर्वांना प्रेरणा देऊन ऊर्ध्व ऊर्ध्व नेणारी पंचप्राणाख्य अवस्था, प्राणशक्ती. इतके घडले म्हणजे निर्गुण स्वरूपात्मक ब्रह्मसाक्षात्कार झाला असे म्हणावे. तोपर्यंत म्हणता येत नाही. यासाठी प्रथम सहज समाधीचा अभ्यास निरीक्षण पद्धतीने करावा लागेल. या अभ्यासासाठी प्रथमतः हे मुक्ता, शरीरात नखशिखांत गतिवंत असलेल्या प्राणधारणेकडे निरखून पहा.
पाहिलेस? आता ही प्राणधारणा अर्ध्या अर्ध्या शरीरात निरखून पहा. याला नटेश्वर स्थितीचा अभ्यास म्हणतात. आता नटेश्वर स्थितीतून सविकल्प समाधीचा बसून अथवा शवासनात झोपून अभ्यास निरीक्षण पद्धतीनेच सुरू कर. याची खूण गतिवंत प्राणधारणा संपूर्ण शरीरभर स्थितिवंत होईपर्यंत लक्ष देऊन पाहत राहा. झाले का? स्थितिवंत अवस्था संपूर्ण शरीरभर आली का? हीच सहज समाधी. आता सामान्य अज्ञानी लोक समाधी कशाला म्हणतात तिकडे लक्ष द्यायचे कारण नाही, कारण त्यांचा तो केवळ अनुमानात्मक तर्क असतो, प्रत्यक्ष अनुभव नसतो. हे लक्षात आले का? आता शरीरभर स्थितिवंत धारणा झाली का? हीच अशी सहज समाधी स्थिती 24 तासपर्यंत वाढवीत वाढवीत गेले पाहिजे. आता पुन्हा आत लक्ष दे पाहू. या अवस्थेस येईपर्यंत काय काय अनुभूती आत प्रगटल्या? प्रथम सांग, वाचेचा अनुभव येतो का? नाही. का नाही येत? तर मुखस्थानची वैखरी नासाग्र पीठ स्थानाच्या मध्यमेत लीन झाली. मध्यमा भ्रुकुटी मध्यस्थानाच्या पश्यंती वाणीत लीन झाली. पश्यंती ब्रह्मरंध्र स्थानाच्या परावाणीतील ओंकारात लीन झाली. ओंकारही मूळ घोष जो अकारयुक्त नादरूप आहे त्यात लीन झाला. आले का अनुभवास? घोषाच्या कुंडी नाद चित्रांची रूपडी, प्रणवाची या मोडी रेखिली ऐसी. ज्ञानेश्वरी. आणि हा घोषरूपी अकारही परावाणीसह स्वस्वरूप स्थितीत विलीन झाला. म्हणजे वाणीची जी धाव पुढे पुढे होती ती मागे मागे जात जात थेट जेथून उद्भूत झाली होती तेथे जाऊन खुंटली, म्हणजेच विलीन झाली आणि वाणीरहित स्थितीचा अनुभव चालला आहे. हे तुझ्या लक्षात आले ना? परादी वाचा तन्मयते झाली, साक्षीत्वासी आली ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव गाथा. यतो वाचा निवर्तन्ते. गीता. तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्त समाधान. तुकाराम गाथा. हे मुक्ता, ही स्थितियुक्त म्हणजे निस्पंद निष्कंप अवस्था परमोच्च अवस्था होय. या अवस्थेत शब्द निशब्द सर्व मावळलेले म्हणजेच खुंटलेले जाणवले. आता या सहज समाधी स्थितीत मन, बुद्धी, चित्त, अहम त्यांच्या गतीही स्वरूपात स्थिर झाल्या असल्यामुळे आणि महत्त्वाचे म्हणजे देहभर असलेली प्राणगतीही स्वरूपात स्थिर झालेली असल्याने स्वाभाविकच सर्व व्यवहार व्यवसाय स्तब्ध राहिला.
कारण अनाकाशातील अवात श्वसन करीत असलेल्या स्वरूपस्थितीत अखंड राहणे घडले. हे मुक्ता, या स्थितीला अखंड अव्यय अच्युत स्वरूप ब्रह्मसाक्षात्कार म्हणावे. ही कायम टिकणारी अविनाशी अमृतमय अमर स्थिती आणि भगेश्वर्ययुक्त स्थिती असते. येथे ईश्वरी सामर्थ्य शरीरभर प्रकट झालेले असते. हे सामर्थ्य सहा प्रकारचे असते. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य या सहा सामर्थ्यांना मिळून भगेश्वर्य म्हणतात. म्हणूनच तो भगवंत आणि स्वरूप झालेले भक्त भगेश्वर्ययुक्त म्हणजेच भाग्यवंत म्हटले जातात. भाग्यवंत मनोजया शरण गेले पंढरीराया, तुकाराम गाथा. तात्पर्य, यालाच हे मुक्ता भगवत रूपता येणे असे म्हणतात. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ, म्हणून तो भगवंत.
हे मुक्ता, ही वर सांगितलेली भगवत साक्षात्कार स्थिती जेव्हा अनायास उद्भूत होत असते त्यावेळी अनेक एक विशिष्ट अनुभूती असते. ती म्हणजे सर्व इंद्रिय शक्त्या, पंचकर्मेंद्रिय शक्त्या, पंचज्ञानेंद्रिय शक्त्या ह्या मनोवृत्तीत एकरूप झालेल्या आणि ते मन स्वस्वरूपी स्थिर, निष्कंप, निर्विकल्प झालेले अनुभवास आलेले असते. इतकेच नव्हे तर आता सर्वत्र म्हणजे खाली वर मागे पुढे असे दशदिशाराहित्य निर्माण होऊन सर्वत्र काहीच नाही अशी एकच एक महाशून्य स्थिती झाल्याचीही अनुभूतीस येत असते. येथे शून्य म्हणजे काय, महाशून्य स्थितीचे लक्षण काय, हे अभंग क्रमांक 13-5 याच्या विवेचनात तुला सांगितले आहेच. हे मुक्ता, आता ब्रह्मसाक्षात्कार स्थितीची अनुभूती वैज्ञानिक दृष्टीनेही आपणास कळणे हे आवश्यक आहे. मागे म्हटल्याप्रमाणे आकाश तत्वापासून मन, बुद्धी, चित्त, अहम हे प्रेरणात्मक प्राणासहित ब्रह्मरंध्राकडे ऊर्ध्वगतीने झेपावलेले असतात. या परमोच्च स्थितीत प्रथम मन, बुद्धी, चित्त, अहम यांच्या गती ऐक्य पावताच उरली ती ऊर्ध्वगतिक प्राणशक्ती. मग तीही स्वस्वरूपात लीन होते, म्हणजे पूर्ण स्थिर होते. सारांश, सुरुवातीला स्वरूपातूनच निघालेल्या प्राणशक्तिरूपी गतीला येथे आता स्थिती म्हणजे रूपता येते, म्हणजेच गती ही स्थिती बनली. म्हणजेच प्राणशक्ती ही स्वस्वरूपात विरली, विलीन झाली, स्थिर झाली, म्हणजे निवृत्ती झाली. आणि यावरील सर्वच अनुभूती लक्षात घेऊन अखेर जी पूर्ण स्थिर स्थिती उरत असते तिलाच ब्रह्मप्राप्ती होणे असे म्हणतात. हीच पूर्ण अवस्था, परमतत्वस्पर्श स्थिती, परमोच्च सर्व सुख स्थिती. आता हे मुक्ता, आपणी आपण अखंड राहणे एवढेच कार्य उरले.
जे ऐसेनी सुखे मातले, आपणपाची आपण गुंतले, ते मी जाणे निखळ ओतले सामरस्याचे. ज्ञानेश्वरी. हे मुक्ता, अशा प्रकारे स्वस्वरूपी अखंड राहून जो प्रारब्धगतीने व्यवहार व्यवसाय इंद्रियांकडून केला जातो त्याला उघडी समाधी घेऊन जगात वावरणे असे म्हणावे. अशी उघड उघड चालती बोलती सहज समाधी धारण करून येथून पुढचे जीवन क्रमविनास आरंभ कर पाहू.